मस्त असा दिसतो पण खायला पण एकदम चविष्ट आणि हेल्दी आहे. तर हा कॉर्नचा पराठा आहे, बनवायला तर अगदी सोपा. हॉटेलमध्ये जेव्हा पण हा पराठा बनवतात तेव्हा मैदा टाकतात, आपण पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून बनवला आणि त्याचबरोबर तूप टाकून एकदम खरपूस असा मस्तपैकी भाजून घेतलाय, त्यामुळे हा हेल्दी आहे.
कॉर्नचे पराठे बनवण्यासाठी सुरुवातीला पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी
ताटामध्ये 2 वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय.
पिठामध्ये एक छोटा चमचा क्रश करून ओवा घालायचा. ओवा क्रश करून घातल्यामुळे चांगला फ्लेवर पिठामध्ये उतरतो. त्यानंतर पिठामध्ये पाव चमचा हळदी पावडर घातली कलरिंगसाठी. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे. छोटी छोटी कोशिंबीर कट करून टाकली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलंय. त्यानंतर 2 छोटे चमचे तुपाचे टाकले, त्यामुळे आपले पीठ मळवताना एकदम मऊ बनेल. हे सर्व आता सुरुवातीला पाणी न टाकता एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपण रोजचे चपातीचे पीठ मळतो अगदी तसेच पीठ मळून घ्यायचं. हॉटेलमध्ये जे कॉर्नचे पराठे बनवताना पीठ मळवलं जातं त्यामध्ये मैद्याचा वापर केला जातो. तर येथे तुम्ही जे आपण 2 वाट्या पीठ घेतलं होतं पीठ मळवण्यासाठी त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा घेतला तरी चालेल. पीठ मळून झाल्यानंतर साईडला भिजण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर येथे स्टफिंग बनवून घेते. त्यासाठी 5 मक्याची कणसं घेतली. तर ही कणसं अर्ध्या तासापूर्वीच उकडून ठेवली होती, त्यामुळे ती आतापर्यंत थंड आणि एकदम कोरडी झाली. तर अशी मक्याचं कणसं चाकूच्या साहाय्याने सर्व दाणे व्यवस्थित वेगळे करून घेते. मक्याची कणसं उकडलेली असल्यामुळे सॉफ्ट झालेली होती. 5 मिनिटात मक्याचे दाणे कणसापासून काढून घेतली
आणि मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाणी न टाकता मिक्सरला फिरून घ्यायची. मक्याची दाणे मिक्सरमधून फक्त क्रश करून घ्यायची. तर त्यासाठी मिक्सर थांबवून थांबवून चालवले की व्यवस्थित क्रश होतात. सर्व मक्याची दाणे ताटात काढून घेतली. तर अगदी चॉपरमधून चॉप करतो त्याचप्रमाणे दिसतंय सर्व दाणे मक्याची. तर त्यामध्ये कांदा, मिरची, कोशिंबीर, लसूण, अद्रक घालून याची स्टफिंग बनवून घेऊया. तर सुरुवातीला एक कांदा चॉपरमधून चॉप करून घेतलाय आणि तो मक्याच्या दाण्यांमध्ये मिक्स करायचा. त्यानंतर मिरची, अद्रक, लसूण याचं वाटण तयार करून घेऊन ते पण स्टफिंगमध्ये घालायचं. त्यानंतर थोडेसे मसाले घालूया. तर एक छोटा चमचा धना पावडर, हाफ चमचा आमचूर पावडर, हाफ चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आहे कलरिंगसाठी. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. त्यानंतर कट करून कोशिंबीर घातलेली आहे थोडीशी. तर सर्व आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर कॉर्नच्या पराठ्यांसाठी लागणारी स्टफिंग तयार झाली. आता आपण पराठे बनवायला घेऊया. स्टफिंग तयार होईपर्यंत पीठ व्यवस्थित भिजलं आहे. तर सुरुवातीला थोडंसं तूप टाकून पीठ व्यवस्थित असं सॉफ्ट करून घेतलं आहे. त्यानंतर रोजच्या चपातीला जेवढं पीठ घेतो त्यापेक्षा कमी पिठाचा गोळा घेऊन रोजच्या चपातीपेक्षा पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. आजचे पराठे बनवायला थोडीशी नवीन पद्धत वापरली. यामध्ये स्टफिंग कितीही भरली तरी पराठा फुटणार नाही. ज्यांना चपाती लाटता येते असं कोणीही नवीन व्यक्तीसुद्धा हा पराठा एकदम सहजपणे बनवल. तर थोडे थोडे पीठ लावत एकदम पातळ आणि एकसारखी अशी पोळी लाटून झाली आहे. त्यामध्ये 3 चमचे स्टफिंग घेतली आहे. स्टफिंगला त्रिकोणी आकार देऊन घेतला. आजचे पराठे आपण त्रिकोणी शेपमध्ये बनवतोय. तर पहिली साईड स्टफिंगवर ठेवून दिली. त्यानंतर वरच्या बाजूला पाणी लावून दुसरी साईड त्यावर चिटकवली. वरच्या दोन्ही साईडला पाणी लावून तिसरी साईड त्यावर ठेवून दिली की व्यवस्थित त्रिकोणी पराठा तयार होतो. इकडे पॅन गरम करायला ठेवलेला होता. त्या गरम पॅनवर थोडेसे तूप टाकून त्यावर पराठा भाजून घ्यायचा. पहिली साईड पराठ्याची भाजली की पराठा पलटून दुसऱ्या साईडने थोडासा भाजून घेतलाय. दोन्ही बाजूने पराठा आलटून पालटून थोडा थोडा भाजून घेतला की त्यानंतर त्यावर तूप घालत घालत पराठा व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा. तुपाऐवजी पराठे भाजण्यासाठी जर बटर वापरले तर पराठा आणखीन खरपूस असा भाजला जातो. पराठा तूप टाकून दोन्ही साईडने व्यवस्थित आलटून पालटून भाजून घेतलाय. पराठा भाजवताना चमच्याच्या साहाय्याने थोडासा प्रेस करत करत भाजवायचा, त्यामुळे कॉर्नची जी स्टफिंग आहे ती व्यवस्थित स्प्रेड होते, सर्व बाजूने स्टफिंग पोहोचते. तर येथे खरपूस असा भाजलेला मक्याचा पराठा तयार झाला आहे. सेम पद्धतीने दुसरा पराठाही लाटून घेते.
पहिल्याप्रमाणेच एकदम पातळसर अशी पोळी लाटून घेतली. त्यानंतर कॉर्नची स्टफिंग भरून त्याला त्रिकोणी शेप देऊन घ्यायचा.
पराठा हा त्रिकोणी शेपचा असल्यामुळे तीनही बाजू एकमेकाला चिटकवताना पाण्याचं बोट ओलं करून पराठ्याच्या वरच्या साईडला फिरवायचं आणि मग साईड एकमेकाला चिटकून घ्यायचं, त्यामुळे पराठा भाजवताना फुटणार नाही.
पराठा स्टफिंगने खूप जास्त टम्म असा भरलेला आहे. इकडे आपला तवा गरम झाला आहे, त्याला तूप लावून घेतलंय. तर तव्यावर पराठा टाकून दिलाय. मध्यम गॅसवर पराठा आलटून पालटून थोडासा भाजून घेतला. त्यानंतर तूप घालत घालत पराठा एकदम खरपूस असा भाजून घ्यायचा.
पराठा भाजवताना हलक्या हाताने डॅब डॅब करत थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजेच आतमधली स्टफिंग सर्व बाजूने एकसारखी पसरेल. तयार झालाय आपला गरमागरम पौष्टिक पराठा.